कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. परप्रांतीय भंगार व्यवसायाकडून भारत विरोधी घोषणा दिल्याने संताप. भंगार व्यवसायाच्या अड्ड्यावरती पोलीस आणि पालिकेने चालवला बुलडोझर. खेड भरणे रस्त्याच्या डागडुजीसाठी भीक मागो आंदोलन. बांधकाम विभागाला देण्यासाठी स्थानिकांनी मागितली भीक. अनेक दुकानदारांनी दिली प्रशासनासाठी भीक. विजय वडेट्टीवारांच्या विरोधात नरेंद्राचार्य महाराजांचे भक्त संतापले. सर्वत्र विजय वडेट्टीवारांच्या प्रतिमेला चपलांचा हार घालून केले जोडे मारो आंदोलन. आणि दोडामार्ग तालुक्याला वादळी वाऱ्याचा दणका. वादळी वाऱ्यामुळे केळी बागायती उद्ध्वस्त. आता पाहूया सविस्तर वृत्त. परप्रांतीय भंगार व्यावसायिकाकडून भारत विरोधी घोषणा दिल्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. मालवण आडवण येथील त्या परप्रांतीय भंगार व्यावसायिकांची अनधिकृत बांधकामे प्रशासनाने जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त केले आहेत. आमदार निलेश राणे यांच्या याबाबत पत्र दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धेत भारताने पाकिस्तानवरती विजय मिळवल्यानंतर देशभरात जल्लोष सुरू असताना मालवणच्या आडवण परिसरात परप्रांतीय भंगार व्यावसायिकाकडून भारत विरोधी घोषणा दिल्याचा प्रकार घडला होता. याबाबत हिंदू समाज संतप्त झाला. त्यानंतर आमदार निलेश राणे यांनी आक्रमक होत देशविरोधी भूमिका घेणाऱ्यांवरती कारवाई करून अनधिकृत बांधकामे तात्काळ हटवा अशी मागणी प्रशासनाकडे केली. त्यानुसार आज दुपारी ही कारवाई करण्यात आली आहे.
काल भारत पाकिस्तान जी मॅच चालू होती त्या मॅच संपत संपत असताना काही इथल्या आपल्या मालवणमधील काही शहरांमधील मुसलमान यांनी हरतोय बघितल्यानंतर बांगलादेश आणि पाकिस्तानच्या बाजूने घोषणाबाजी केली आणि आपल्या भारताला शिवीगाळ केली. म्हणजे आज आपण म्हणत होतो की हे मुंबईमध्ये कधी मुंब्र्याला म्हणा, इकडे म्हणा, कुर्ले इकडे चालतं, पण आज आमच्या मालवणमध्ये शांतप्रिय असलेल्या मालवणमध्ये सुद्धा ही प्रवृत्ती या ठिकाणी आजकाल दिसून आली. त्या संदर्भात यापूर्वीच इथले आमदार आमचे होते निलेशजी राणे, पालकमंत्री nitesh rane असतील, यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क करून अनधिकृत जे बांधकाम आहे ते हटवण्याचा सांगितलेलं होतं, लिस्टर त्यांना निवेदनं पण दिलेली होती. आमचे सर्व हिंदू बांधव ही घोषणा देत आपल्या देशाच्या विरोधात, आपल्या मायभूमीच्या विरोधात जे घोषणा देत होते त्या लोकांना ज्यांना विचारायला आल्यानंतर सुद्धा उद्धट भाषा आणि अरेरावकी या मुसलमान लोकांनी केली.
आणि त्यामुळे आज जी घटना घडलेली आहे, आज सगळे हिंदू एकत्र झालेले आहेत आणि आज सर्व हिंदूंनी आम्ही अशा देशद्रोही म्हणजे भारतामध्ये जे सर्व जात धर्म समभाव आहे, पण जो आपल्या देशाला मानत नाही, आपल्या मातृभूमीला मानत नाही आणि आपल्यावरती तो सातत्याने हल्ला करतो, आपला जो दुश्मन आहे या दुश्मनाची सलोखा करून या ठिकाणी ही जात या ठिकाणी निपजलेली आहे. त्यामुळे या जातीला मुळापासून उद्ध्वस्त करण्यासाठी आम्ही सर्वच हिंदू बांधव आम्ही एकत्र झालेले आहोत. ही आज फक्त आम्ही एक कृती केली आहे. म्हणजे हे पाकिस्तानचे, बांगलादेशचे हे गुप्त शत्रू आमच्यामध्ये वावरतायत आणि आम्हाला, आमच्या हिंदूंना किंवा आमच्या देशाला यांच्यापासून धोका आहे. त्यामुळे हे ओळखून आम्ही यांना मुळापासून उद्ध्वस्त करणार असं आमचं या ठिकाणी आज ठरलेलं आहे.
तीन तालुक्याला जोडणाऱ्या खेड भरणे नाका रस्त्याच्या डागडुजीसाठी येथील सामाजिक कार्यकर्ते जलालुद्दीन राजपूरकर यांनी खेडमध्ये चक्क भीक मागो आंदोलन केले. गेल्या अनेक महिन्यांपासून खेड भरणे नाका हा मार्ग वाहतुकीसाठी अत्यंत खराब झाला आहे. ठिकठिकाणी खड्डे आणि अनेक ठिकाणी रस्ता खचल्यामुळे या मार्गावरती मोठ्या प्रमाणात अपघात देखील होत आहेत. वारंवार तक्रारी व निवेदने देऊन देखील प्रशासन स्तरावरती या रस्त्याबाबत, या रस्त्याच्या डागडुजीबाबत निष्काळजी असल्याचे पाहायला मिळत आहे. कदाचित या मार्गाच्या डागडुजीसाठी शासनाकडे निधी नसावा म्हणून खेडमधील सामाजिक कार्यकर्ते जलालुद्दीन राजपूरकर यांनी भीक मागो आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार आज खेड शहरातील तीनबत्ती नाका या ठिकाणी प्रत्यक्षात भीक मागून आंदोलनाला सुरुवात केली. यावेळी स्थानिक नागरिकांचा देखील या आंदोलनाला पाठिंबा मिळालाय. नाक्यामध्ये असलेल्या प्रत्येक दुकानात जाऊन रस्त्याच्या डागडुजीसाठी बांधकाम विभागाला देण्यासाठी भीक मागण्यात आली. अनेक दुकानदारांनी देखील सढळ हस्ते प्रशासनाला देण्यासाठी भीक दिली.
भाई राजपूरकर यांच्या नेतृत्वाखाली आज भीक मागो आंदोलन झालं. या भीक मागो आंदोलनाची अवस्था म्हणजे खेड भरणे रोड डेंटल कॉलेजपर्यंत खड्डेमय रोड आहे. ह्याची इतिहासात नोंद नाही अशा हा रोड आहे. याच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष द्यावं आणि या खड्ड्या लवकरात लवकर हे भरून घ्यावे अशी आमची विनंती आहे.
तीनबत्ती नाका रिक्षा चालक महासंघटनेकडून जो आम्ही रिक्षा व्यवसाय करतोय तो खूप त्रासदायक आहे. कारण आम्ही पॅसेंजर नेतो, त्या पॅसेंजरचे एवढे हाल होतात की अक्षरशः पॅसेंजर आमच्या गाडीतून उतरून चालत जातो, एवढी आमची परिस्थिती आहे. काय काय रिक्षावाले अटॅकवाले आहेत, काय आजारी असतात, त्यांना पण आपण नेऊ शकत नाही. आमच्यावर पण ती वेळ येते, कारण एवढी परिस्थिती खड्ड्यामय झाली की खेड तालुक्यात कुठेही तुम्ही जा, खड्ड्यामयच अवस्था राहते. शहरामध्ये तर आपण कुठल्या हॉस्पिटलला न्यायचं तर हॉस्पिटलला जाऊन पण पेशंट आमच्या खड्ड्यामय होऊन त्रास देतो आणि अक्षरशः पाणी पाणी असं मागत असतो या खड्ड्यामध्ये. त्यामुळे आम्हाला खरंच खंत वाटते की आम्ही रिक्षा चालवून पण दोन आम्ही का 2, 3, 4, 500 रुपये करतो, ते आमच्या रिक्षाला पण खर्च होतात, काही आम्हाला फायदा मिळत नाही, काही नाही. अक्षरशः आमची पिळवणूक आहे या रस्त्याने झाली. त्यामुळे शासनाने त्याचा खरंच लवकरच विचार करावा आणि आम्हाला या खड्ड्यामधून दूर करावं.
भरणा नाका ते डेंटल कॉलेज यामधील जो रस्ता एकदम खराब झालेला आहे त्याची डागडुजी व्हावी यासाठी आपण प्रयत्न करत असताना दिनांक 12 फेब्रुवारी रोजी आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग त्याच्या कार्यकारी अभियंता यांना एक पत्र दिलं होतं की आपण या कामी लक्ष देण्यासाठी, त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आपण पत्र देऊन त्यांना आज इथे एक कार्यक्रम आपण जनतेकडनं पैशाची भीक मागून आपण ते पैसे कार्यकारी अभियंत्यांकडे किंवा त्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे जमा करू अशा आशयाचं पत्र आपण त्यांना दिलं होतं. सदर कामासाठी, सदर कार्यक्रमासाठी आपण कार्यकारी अभियंता यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं होतं. आम्हाला त्या ठिकाणी आशा होती की कार्यकारी अभियंता या कार्यक्रमाचा प्रमुख पाहुणे म्हणून येतील, परंतु बराच वेळ वाट पाहून झाली, कार्यकारी अभियंता काही उत्तर नाही आणि याविषयी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतंही उत्तर आम्हाला आजपर्यंत मिळालं नाही. आमची अपेक्षा होती 12 तारीख ते 24 तारीख या 12 दिवसांमध्ये किमान काम चालू करतील अशी एक अपेक्षा होती, परंतु त्या अपेक्षा भंग या ठिकाणी झाला. या ठिकाणी नागरिक आणि सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलं. आम्ही थोडी इथे भीक मागितली लोकांकडे, या लोकांनी भीक मागितली, आम्ही त्यांना लोकांना प्रोत्साहित केलं की अशा कामासाठी जर कोण भीक मागत असेल तर त्याला आपण सहकार्य करावं, म्हणून त्या लोकांनी उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी पैसे दिलेले आहेत. आम्ही हे पैसे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खेड कार्यालयामध्ये नेऊन सुपूर्द करणार आहोत, ज्याचे आम्ही त्यांना देणार आहोत, त्यांनी ते स्वीकार करावा असे आम्ही त्यांना करतो. आणि या पैशातून तरी आमच्या या रस्त्याची डागडुजी व्हावी, हा रस्ता आम्हाला वाहतुकीत योग्य वाहन चालवण्यासाठी योग्य प्रकारे त्याचा वापर व्हावा. हे या ठिकाणी व्यावसायिक असतील, इतर चालवणारे प्रायव्हेट रिक्षा व्यावसायिक असतील, इतरही गाड्यांवाले असतील, टू व्हीलरवाले असतील, महिला असतील. आता काही वेळापूर्वी या ठिकाणी या खड्ड्यात एक गाडी पडली आणि त्याच्यावर एक छोट्या मुलीला या ठिकाणी जखमी झाली मुली, तिला मार लागला, तिला ताबडतोब डॉक्टरांकडे ऍडमिट करावं लागलं. अशा याचे अपघात छोटे मोठे या ठिकाणी होत आहेत. या सर्व गोष्टीला सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे. ठेकेदार काम करत नाही असं आम्हाला ते अप्रत्यक्षरित्या आणि खाजगीरित्या सांगत असले तरी याविषयी त्यांच्याकडून ठोस कारवाई का होत नाही हा एक संशोधनाचा विषय या ठिकाणी आहे. मला वाटतं की त्यात व्यवस्थित रस्ता व्हावा. आम्ही तुमच्याकडून काय मोठी अपेक्षा केली नाही. जो रस्ता आहे तो खड्डा आहे, ते खड्डे मिटवून त्या ठिकाणी आम्हाला वाहतुकीचा व्यवस्थित सरफेस आम्हाला मिळावा एवढी त्याच्याकडची अपेक्षा होती. तर परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचं याकडे दुर्लक्ष झालेलं आहे, निष्काळजीपणा आहे. या सर्व गोष्टीला सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे असं आम्ही या ठिकाणी मानून या ठिकाणी भीक मागितली. जे पैसे आम्हाला या ठिकाणी मिळाले आहेत ते आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला नेऊन सुपूर्द करीत आहोत. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की ते याचा स्वीकार करतील आणि त्या पैशामध्ये या रस्त्याची डागडुजी करतील आणि या जनतेला एक न्याय देतील असं एक त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल केलेल्या एकेरी उल्लेखाचा संप्रदायातील लोकांनी जाहीर निषेध केलाय. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर यावेळेला शेकडो कार्यकर्त्यांनी विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात घोषणा दिल्या, तसेच त्यांच्या फोटोला जोड्यांनी मारण्यात आले. रत्नागिरी शहरासह आसपासच्या परिसरातील अनुयायांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती.
सरकारने किंवा कुठल्याही राजकीय पक्षांनी किंवा कुठल्याही राजकीय नेत्यांनी धर्मसत्तेचे जे अधिकारी आहेत त्यांच्या विरोधात किंवा त्यांच्याबद्दल बोलताना 100 वेळा विचार करावा, अभ्यासपूर्वक बोलावं, नाहीतर काही उद्गार काढू नये. आणि धर्मसत्तेचे जे आमचे अधिकारी आहेत किंवा जे आपले जगद्गुरू आहेत, सन्माननीय संत समाज आहे, त्यांच्याबद्दल सन्मानाचा भाव त्यांच्या मनामध्ये असणं गरजेचं आहे आणि हे त्यांनी लक्षात ठेवावं. मी फक्त काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांच्याबद्दल बोलत नाही आहे, तर संपूर्ण राजकीय पक्षातले जेवढे नेते आहेत सगळ्यांबद्दल बोलतोय की त्यांनी संत समाजाचा मान केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. आणि आजच्या या परिस्थितीमध्ये हिंदुत्वाचं रक्षण करणं हेच सर्व धर्मगुरू आणि जगद्गुरूंचं कर्तव्य आहे. आणि जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज हे हिंदुत्वासाठी, समाजासाठी काय करतात ते तरी कमीत कमी ऐकून घ्या किंवा समजा. आज 83वा देहदान आमच्या संप्रदायातून झालेलं आहे. 83 मरणोपरांत देहदान या संप्रदायाच्या माध्यमातून जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांच्या प्रेरणेने झालेले आहेत. कुठल्या राजकीय नेत्याने केले? कुठल्या राजकीय पक्षाने केले? एका विभूतीच्या शब्दावर देणगी प्रत्येक देतात, पण देहदान करणं हे सोपं नाही आहे. त्यानंतर 53 ॲम्ब्युलन्स हायवेवर चालणं, विनामूल्य सेवा देणं सोपं नाही आहे. इंग्रजी माध्यमची शाळा CBSE बोर्डाची चालवणं विनामूल्य सोपं नाही आहे. हे सगळे कार्य बघा. त्यानंतर याच वर्षी 1,36,270 बाटल्या रक्त 15 दिवसामध्ये आमच्या संप्रदायाने जगद्गुरू श्रीच्या प्रेरणेने केलेले आहेत. हे काही सोपे कार्य नाही आहेत. ॲटलिस्ट तुम्ही जगद्गुरू श्रींचे कार्य बघा, त्यांची उंची बघा, खोली बघा, त्यानंतर काय विधान करायचं ते करा. असं संत समाजाचा अपमान करणं योग्य नाही, हेच आमचं म्हणणं आहे. आणि त्यांनी यापुढे सर्वांनीच हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्या माफीचा तेवढा आम्हाला महत्त्व नाही, तरी पण त्यांना जर लाज वाटत असेल किंवा त्यांना वाटत असेल की त्यांनी चूक केली आहे तर त्यांनी जाहीर माफी मागावी आणि त्यांनी नंतरच म्हणावं की मी हिंदू आहे म्हणून.
काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल एकेरी नावाने आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने आज स्वस्वरूप संप्रदाय दक्षिण रायगड जिल्हा सेवा समिती यांच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आलाय आणि विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी केली. यावेळी स्वामी नरेंद्राचार्य महाराज संप्रदायाच्या बालभक्तांकडून व महिला सेवेकरी नागरिकांकडून विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला चपलांचे हार घालून जोडे मारो आंदोलन करण्यात आले. संपूर्ण राज्यभरात या संदर्भात मोठ्या संख्येने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आले आहे. निषेध करण्यासाठी श्रीवर्धन, मुरुड, माणगाव, तळा, म्हसळा, महाड, पोलादपूर या ठिकाणाहून जगद्गुरू स्वामी नरेंद्र महाराज यांचे सेवेकरी भक्तगण उपस्थित होते.
आम्ही या ठिकाणी जगद्गुरू श्रीविषयी, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांविषयी विजय वडेट्टीवार काँग्रेस नेते यांनी अतिशय आक्षेपार्ह विधान केलेलं आहे. ज्या जगद्गुरू श्रींना भारतातील 13 आखाड्यांनी जगद्गुरू ही पदवी बहाल केली आणि त्यांच्या समोर उत्तर भारतातील, दक्षिण भारतातील मोठे मोठे 90-90 वर्षाचे साधू संत महंत साक्षात लोटांगण घालतात, अशा जगद्गुरू श्रींना आक्षेपार्ह विधान करून एकेरी भाषेत उल्लेख करून काँग्रेसनं त्यांची संस्कृती दाखवलेली आहे. आणि ज्या काँग्रेसनं साधू संतांना दिल्लीमध्ये बेछूट गोळीबार करून अक्षरशः यमसदनी पाठवलेलं आहे, त्या काँग्रेसकडून आम्ही कुठलीही अपेक्षा करू इच्छित नाही. पण आम्ही दक्षिण रायगडतर्फे हे जो विजय येडपटवार आहे त्या येडपटवाराला सांगू इच्छितो, जर तू माफी नाही मागितली तर संपूर्ण भारतामध्ये 89 जिल्ह्यामध्ये आमचा संप्रदाय आहे. जगद्गुरू श्रींनी सांगितलं की हा साधू संतांनी केलेल्या प्रयत्नामुळे ह्या महायुतीचा विजय झालेला आहे आणि असा फक्त लाडकी योजना फक्त ह्या योजनेमुळे विजय झालेला नाही. अगदी जगद्गुरू श्रींनी अतिशय योग्य बोललेले आहेत, कारण सर्व तालुक्यामध्ये आमचा 70-80 ते 1 लाखापर्यंत संप्रदाय आहे आणि जगद्गुरू श्रींनी आम्हाला आदेश दिला की तुम्ही हिंदू धार्जिनं जे सरकार आहे ते आलं पाहिजे, यासाठी तुम्ही सर्वांनी मतदान करायचंय. हे तुम्ही पाहू शकता, मी काँग्रेसला मतदान करणार होतो, पण जगद्गुरू श्रींनी आदेश दिला की हिंदू धार्जिनं जे सरकार आलं पाहिजे, मी बीजेपीला मतदान केलेलं आहे. हे मी ओपनली या ठिकाणी सांगू इच्छितो.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा आज अलिबाग येथे सद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संप्रदायातर्फे निषेध व्यक्त करण्यात आलाय. नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयी एकेरी उल्लेख करीत अपमानास्पद वक्तव्य केल्याचा दावा करीत त्यांच्या अनुयायांनी आज अलिबाग येथील जोगळेकर नाक्यावरती निदर्शने केली. यावेळी विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांनी हातात निषेधाचे फलक घेतले होते. नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयी वडेट्टीवार यांनी केलेले वक्तव्य हे हिंदू धर्मातील साधू संतांचा अपमान असून त्यांनी आपले वक्तव्य मागे घ्यावे आणि त्यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. नरेंद्राचार्य महाराज संप्रदायातील त्यांचे भक्तगण मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
काल विजय वडेट्टीवार यांनी अनंत विभूषित रामानंदाचार्य जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी जो एकेरी उल्लेख केला आहे आणि एक अपमानास्पद वक्तव्य निर्माण केलेलं आहे त्यांनी, त्याविषयी आम्ही सर्व जाहीर निषेध करत आहोत. हा जगद्गुरु श्रींचा एकट्याचा अपमान नसून या महाराष्ट्रातल्या थोर साधू संतांचा, थोर निरूपणकारांचा, कीर्तनकारांचा, समाज प्रबोधनकारांचा आणि सर्व माता भगिनींचा हा अपमान आहे. तेव्हा विजय वडेट्टीवार यांनी वेळीच या वक्तव्य मागे घ्यावं आणि त्यांनी माफी मागावी. विजय वडेट्टीवार यांना मी सांगू इच्छितो की विजय वडेट्टीवार, की तुम्ही महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणावे की तुम्हाला कुपुत्र म्हणावे, की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि या भूमीमध्ये तुम्ही साधू संत नाहीच अशा प्रकारचा एक घाणेरडा उल्लेख तुम्ही करताय. हे वक्तव्य तुम्हाला शोभनीय नाहीये, एक निंदनीय वक्तव्य आहे.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज हे विश्वाला वंदनीय असणारे आमचे जगद्गुरु, संत परंपरेमधील चालते बोलते देव म्हणजे या पृथ्वी तलावरचे, आणि त्यांचा उल्लेख एकेरी शब्दामध्ये केलेला या विजय वडेट्टीवार यांना जाहीर निषेध करत आहोत. यांनी या संतांचा अपमान केलेला आहे. पवित्र अशा या महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि पवित्र अशा या भूमीमध्ये साधू संतांनी, परमेश्वरांनी हे चालते बोलते परमेश्वर या पृथ्वी तलावर अवतरून या समुदायाला, जनसामान्याला उद्धारण्यासाठी आलेले आहेत, चांगले विचार देण्यासाठी आलेले आहेत आणि यांच्या विचाराने आम्ही सारी जनता आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पुढे जाऊन आमच्या जीवनशैलीचा विचार करून जगद्गुरूंच्या संतांच्या विचाराने ही पवित्र झालेली जनता आज या विजय वडेट्टीवार यांनी संतांचा अपमान केलेला आहे, त्यांनी जाहीर माफी मागावी असा या समस्त हिंदू बांधवांची प्रखर इच्छा आहे आणि यांचा निषेध आम्ही करत आहोत.
महाड पोलादपूर तालुक्याचे आराध्य दैवत श्री वीरेश्वर महाराजांची माहिती सांगणारे पुस्तक प्रकाशित करण्यात आले आहे. या गाथा श्री वीरेश्वराची पुस्तकामुळे भावी पिढीला मार्गदर्शक ठरण्याच्या हेतूने श्री वीरेश्वर देवस्थान ट्रस्टने गाथा वीरेश्वराची पुस्तक प्रकाशित केले आहे. या पुस्तकाचे लेखक आशुतोष बापट, पुस्तकाचे प्रकाशक वीरेंद्र घाटपांडे, राष्ट्रपती पुरस्कार विजेते प्रभाकर भुसकुटे, मुरारबाजी देशपांडे यांचे 12वे वंशज संदीप पोतनीस, इतिहासाचे गाडे अभ्यासक माजी मुख्याध्यापक सतीशचंद्र टिपणीस, इतिहासाचे अभ्यासक सौरभ करडे, श्री वीरेश्वर देवस्थानाचे सरपंच दीपक वारंगे, उपसरपंच रमेश नातेकर, देवस्थानचे माजी सरपंच आणि विश्वस्त दिलीप पार्टे आदी मान्यवर प्रकाशन सोहळ्याला उपस्थित होते. गाथा श्री वीरेश्वराची हे पुस्तक भावी पिढीला निश्चित मार्गदर्शक ठरेल असा विश्वास राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी गाथा वीरेश्वराची पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये व्यक्त केले आहे.
मनापासून शिवाजी महाराजांनी केलेलं काम आणि कार्य त्याची पुढं तरुण पिढीला कसं पुढं सांगता येईल, दाखवता येईल, कारण आपली पिढी जर संपल्यानंतर मग पुढच्या पिढीने ते आठवण ठेवणं गरजेचं आहे. की पहिलंच पुस्तक आहे ते, हे पहिलंच पुस्तक आहे. आता गाडीमध्ये ठेवतो आम्ही, जाता जाता वाचतो, त्याला नमस्कार पण करतो की आमच्या पण इच्छा पूर्ण करा तुमच्या झाल्या तशा, बहुतेक पूर्ण झाल्या, एक राहिले ती पण होईल.
त्यांचे 11वे वंशज आहेत, किंजळोली गावचे आहेत ते. त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी त्यांच्याकडचा खजिना जो होता तो उघड करून दिला. आपल्या पुस्तकाच्या मागच्या पानावरती जो चित्र आहे सरदार यशवंतराव महादेव पोतनीस यांचं, ते त्यांनी उपलब्ध करून दिलं. आणि मला माहिती आहे की ह्याच्यात अनेक गोष्टी अजून घालणं गरजेचं आहे, अनेक गोष्टी ह्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे, पण ही सुरुवात आहे. कुठेतरी सुरुवात झाल्यानंतर त्याच्यात अनेक गोष्टी येत जातील आणि हे पुस्तक काही प्रत्येक काळाने हे परिपूर्ण होत जाईल आणि मला असं वाटतंय की एक मोठा ग्रंथ हा वीरेश्वराचा तयार होईल. त्याच्यासाठी सगळ्यांनी आपण मदत करावी, हे पुस्तक बघावं आणि त्याच्यात काय कमी आहे त्रुटी त्या आवर्जून मला सांगाव्यात की ज्याचा आपल्याला पुढच्या आवृत्तीमध्ये सहभाग देतो.
राज्याच्या प्राथमिक शाळांमधील सुधारित शिक्षक संच धोरणाला शिक्षक संघटनांनी विरोध केलाय. नवीन शिक्षक संचामुळे ग्रामीण भागातील कमी पटाच्या शाळांना पुरेसे शिक्षकच मिळणार नाहीयेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होणार आहे. विशेषतः कोकणातील शाळांवर याचा मोठा परिणाम होणार आहे. हळूहळू कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याचा घाट सरकारने घातला असून यात राज्यातील हजारो शिक्षक अतिरिक्त ठरण्याची भीती आहे. त्यामुळे नवीन शिक्षक संच धोरणाला मध्यवर्ती शिक्षक संघटना तसेच प्राथमिक शिक्षक परिषदेने तीव्र विरोध दर्शवला आहे. हे नवीन धोरण रद्द करून सर्व शिक्षक संघटनांनी विचार विनिमय करून धोरण ठरवावे अशी मागणी करण्यात आली आहे.
महाराष्ट्र शासनाने सन 2024-25साठी सुधारित संच मान्यता सुरू केलेली आहे 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार. यानुसार राज्यामध्ये 6वी ते 8वीसाठी 0 ते 20 पट असेल तर एकही शिक्षक त्या ठिकाणी नाही, 0 शिक्षक म्हणून त्या ठिकाणी गृहीत धरलेला आहे. उदाहरणार्थ रायगड जिल्ह्याचा जर विचार केला तर रायगड जिल्ह्यामध्ये सुधारित संच मान्यतेच्या आधारे 512 शिक्षक निश्चित होत आहेत. आज रोजी 1069 शिक्षक कार्यरत आहेत. सर्वसाधारणपणे 549 शिक्षक जे पदवीधर आहेत 6वी ते 8वीचे हे अतिरिक्त ठरत आहेत. हा एका रायगड जिल्ह्याची आकडेवारी झाली. संपूर्ण महाराष्ट्राची जर आकडेवारीचा विचार केला तर ते हजारोच्या संख्येमध्ये होणार आहे आणि याचा परिणाम 6वी ते 8वीच्या वर्गांवरती जर त्या ठिकाणी 0 शिक्षक असेल तर त्याचा परिणाम विद्यार्थी गुणवत्तेवरती होणार आहे आणि पर्यायानं पालक आपला पाल्य जिल्हा परिषद शाळेमध्ये न ठेवता तो अन्य ठिकाणी वर्ग करेल, याचा परिणाम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरती होणार आहे, शाळांवरती होणार आहे. आणि म्हणून मी मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या वतीनं राज्याचे शालेय शिक्षण मंत्री महोदयांना आम्ही नम्रपणे विनंती करणार आहोत की शिक्षक अतिरिक्त होत आहेत, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होत आहे आणि म्हणून ही सुधारित संच मान्यता आपण रद्द करावी. या संदर्भात मध्यवर्ती संघटनेनं गुरुवारी माननीय शिक्षण आयुक्त महोदयांना निवेदन दिलेलं आहे.
दोडामार्ग तालुक्यात वादळी वाऱ्याने केळी बागायती उद्ध्वस्त झाल्या आहेत. रविवारी सायंकाळी अवकाळी पाऊस व सोसाट्याच्या वाऱ्यामुळे तब्बल 45,000हून अधिक केळी जमीनदोस्ती झाल्या आहेत. ही घटना घोकटे, परमे व वायंगणतड गावात घडली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे तब्बल 70 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज असून केळी बागायतींवरती कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्यांवरती आसमानी संकट कोसळले आहे. खेड शहर मराठा समाजाच्या वतीने मराठा समाज गोंधळाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रविवारी दुपारी समाज बांधवांच्या घरी जोगवा मागणे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला. यावेळी मराठा समाजाची कुलदैवत असलेल्या आई तुळजाभवानीचा जोगवा मागणे यासाठी सर्वांच्या घरोघरी गळ्यात कवडीच्या माळा घालून जोगवा मागितला जातो. संबळ वाजवत आणि गोंधळाची गाणी म्हणत हा कार्यक्रम होतो. यावेळी खेड शहर मराठा समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष शरद शिर्के, उपाध्यक्ष भालचंद्र साळवी तसेच इतर मान्यवर सदस्य यांसह अनेक मराठा बांधव या जोगवा कार्यक्रमात सहभागी झाले होते. त्यानंतर सायंकाळी 8 वाजता देवीची पूजा आणि गोंधळ हा कार्यक्रम खेड शहरातील मराठा भवन या ठिकाणी संपन्न झाला.
गेल्या अनेक वर्ष ही परंपरा मराठा समाजाची चालू आहे की शिवजयंतीनंतर येणारा रविवार, त्या दिवशी आम्ही मराठा समाजाचा गोंधळ घालतो. या गोंधळात सर्वांना महाप्रसाद असतो मराठा समाजाच्या लोकांना आणि त्याच आदल्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रमही असतो आणि ज्या ज्या मराठा समाजातल्या लोकांनी किंवा मुलांनी विशेष प्रावीण्य मिळाले, विशेष पदवी प्रदान केले घेतली असेल किंवा चांगल्या पदावर गेले असतील त्यांचा आम्ही सत्कार करतो. तसेच या मराठा समाजाच्या गोंधळाच्या माध्यमातून आम्ही रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी असे वेगवेगळे उपक्रम करतो. तसेच मराठा समाजातल्या गरजू मुलांसाठी शिष्यवृत्ती आणि एखाद्या कोणाचं जर पितृचक्र हरपलं असेल तर त्या मुलांना शैक्षणिक मदतही आम्ही करतो. असे अनेक उपक्रम आम्ही या मराठा समाजाच्या माध्यमातून दरवर्षी करत असतो.
युवा उद्योजक उमेश गायकवाड यांच्या संकल्पनेतून खालापूर तालुक्यातील कुंभवली येथे खासदार श्री शरीरसौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. मावळ लोकसभा खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. खालापूर तालुक्यातील जीत फिटनेस व AJ fitness यांच्या सहकार्याने कुंभवली येथे 55, 60, 65, 70 व 75 किलो वजनी गटातील बॉडी बिल्डिंग स्पर्धा बरोबर महिलांच्या खुल्या बॉडी बिल्डिंग स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. 154 महिला व पुरुष यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. विजेत्या स्पर्धकांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक व रोख रक्कम पारितोषिक देण्यात आले. स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धकांना देखील सन्मानित करण्यात आले. खासदार श्री बॉडी बिल्डिंग स्पर्धेचा मानकरी उदय देवरे तर उपविजेता उद्देश ठाकूर ठरला.
मोस्ट इम्प्रूव्हमेंट म्हणून Hanuman Bhagat, best poser Ganesh Patil, men physical किताब बॉबी पाटील यांनी पटकावला, तर वुमन फिजिकल किताब राधा शिंदे ठरली. युवकांनी वेगवेगळ्या क्रीडा क्षेत्रात आपले कौशल्य विकसित करण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करा, अशा स्पर्धकांना आपण मदत करू असे आश्वासन खासदार श्रीरंग बारणे यांनी देऊन स्पर्धा आयोजकांचे कौतुक केले. खालापूर तालुक्यात प्रथमच अशी स्पर्धा झाल्याने प्रेक्षकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसेवा फाउंडेशन कुपवाड सांगली अध्यक्ष अभिषेक रायमाने यांची टीम गेली 7 वर्षे विविध प्रकारची सामाजिक कामे करत आहे. ही टीम अंध, अपंग, मतिमंद, बेवारस, अनाथ, निर्धार लोकांसाठी काम करत आहे. तसेच त्यांना अंथरूण, पांघरून, अन्नधान्य व मेडिकल किट वाटप व स्वच्छता मोहीम असे अनेक उपक्रम राबवत आहे. अशा अनेक उपक्रम व त्यांच्या कामामुळे सांगली व कुपवाड शहरामध्ये लोकसेवा फाउंडेशन हे नाव विस्तारित झाले आहे.
आपली संस्था निराधार लोकांना मदत करते. जो ॲक्सिडेंट झाला, आम्हाला कॉल आले, विना एक रुपये घेता आम्ही त्यांना मदत करतोय, दवाखान्याला पोच करतोय किंवा रस्त्याने जाताना कोण गरीब दिसलं, काय त्यांची अडचण असली त्यांची अडचण मिटवतोय किंवा कुठलं पेशंट असलं रस्त्यानं आता असतं की मनोरुग्ण, जखमा वगैरे झालेले असते, ते अभिषेक दादा.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.